नाही नाही, हे पलीकडलं जगदीप, हे प्लास्टर का नाही का राहिलं? काय करायचं? काम चालू आहे ना, भारी झालं रे. चला चला, तुम्ही अख्ख्या देशात दिसणार आहे आज तुम्ही.
थांबा थांबा.
हा, सगळ्यांनी मला पार्टी द्या.
मी काय लाईन इथे इथं थांबूया ना.
चला. सर इकडे बघा.
आता
मला दिसू झालं काय? तुम्हाला अडचण नसते ना आली?
नाही नाही, येईल ना. प्रेसला गेल्यानंतर फोटो म्हणते, प्रेसला फोटो गेले तर उजवा हात वरती करताय म्हणल्यानंतर.
ए, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. जाऊ दे, एवढं काय टेन्शन घ्या.
सर पुढे
बस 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 बस.
बस बस बस.
काय रे बाळा, तू एजंट आहे का?
हो, बाकीच्यांना खाली
हा, एजंट आहे.
मोबाईल पाठी ना मोबाईल.
घ्या, खाली घ्या, खाली घ्या.
बाईट चालू आहे, बाईट चालू आहे. हो हो, बाईट चालू आहे, बाईट.
मोबाईल जरा पाठी ना बा, पूर्ण मोबाईल येतोय.
बाईट चालू मॅडम, बाईट चालू आहे.
ओके.
चला खाली चला.
खाली.
ते वैष्णोदेवीला गेलते काय तुम्ही?
रोल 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 रेडी का?
चला
रोलिंग.
सर, अ, तुम्ही नुकतंच जे लोक
इकडे सरका ना, अलीकडे अलीकडे सरका ना.
झालं.
अरे
मी घेऊ का तुमचा माईक?
रोल रोल रोल.
अरे मोबाईल पाठ.
ठीक आहे, चलो. थोडं खाली गे रे लोकशाही.
हो साहेब, तुमचा माईक घेऊ का मी?
हा, रेडी.
सर, अ, तुम्ही नुकतंच लोकसभा दोन हजार चोवीस साठी मतदान जे आता पार
हो, आत घ्या ना मोबाईल.
अरे कुठं जाऊ आता?
पाडलेलं आहे, कसं आहे आजच्या भावना काय आहेत?
हळू जरा.
पहिलंच लोकसभेचं टर्म आहे तुमचं.
माझ्या राजकीय कालखंडामध्ये प्रत्येक निवडणूक मी एकदाच लढवली आणि ती जिंकून आलेली. मी ज्या गावामध्ये आता मतदान केलं, माझं हंगा गाव आहे आणि त्या गावामध्ये दोन हजार दहाला मी ग्रामपंचायतची
कुणाल सर, वरती घ्या. ती लोकशाही थोडं खाली घ्या.
लोकशाही खाली.
निवडणूक लढवली आणि त्यावेळेस ह्या सगळ्या माझ्या मायबाप जनतेने त्यावेळेस मला सरपंच केलं.
लोकशाही खाली घ्या जरा. तोंडात चाललं ना डायरेक्ट.
दोन हजार दहा ते अकराच्या कालखंडामध्ये सरपंचच्या कारभार करत असताना अतिशय चांगले कामं.
हॅलो हॅलो,
हे हे झाड जे दिसतं ना, हे झाड हे सगळे मी सरपंच असताना लावले होते या झाडाला आणि मी या झाडांना पाणी घातलेलं आहे.
बोला. हां, पाठवतो.
हे समोर कॉन्क्रिटीकरण दिसतं ते सुद्धा मी सरपंच असताना केलेलं होतं.
नाही.
म्हणजे प्रत्येक पदाला न्याय दिला. त्यानंतर दोन हजार बाराला पंचायत समितीत संधी मिळाली, तिथंसुद्धा चांगलं काम केलं. चौदाला उपसभापती म्हणून काम केलं, तिथं चांगलं त्या पदाला न्याय दिला. तालुक्यामध्ये लोकांना त्या ठिकाणी त्या सत्तेचा फायदा करून देण्याचा प्रयत्न केला. नंतर दोन हजार सतराला जिल्हा परिषदमध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी गेलो. जिल्हा परिषदमध्ये काम करीत असताना नंतर एकोणीसला आमदार म्हणून आपण गेलो आणि एकोणीसला सुद्धा चांगल्या मताने
गाडी गेली असतं मुंबईत मुंबईत.
थांब ना रे.
मताधिक्याने निवडून आल्यानंतर या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलवण्याचा प्रयत्न केला आणि आज या सगळ्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने मी लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे आणि त्या निवडणुकीचा आजचा हा मतदानाचा दिवस आणि एक समाधान वाटतं की खऱ्या अर्थाने ज्या माझ्या राजकीय कालखंडामध्ये पहिल्या दिवसापासून जे माझे सहकारी असू, माझे सर्व ज्येष्ठ मंडळींनी मला जो आधार दिला, जो मला त्या ठिकाणी मायेची थाप माझ्या पाठीवर नेहमी ठेवली, ते आजही त्याच पद्धतीने टिकून आहे. पाहिलं असेल तुम्ही आमचे हे गा ग्रामस्थ सगळे गावकरी आज आज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे. शेवट आपण राजकारणामध्ये आपण किती मोठे झालो त्यापेक्षा आपला पाया म्हणून ज्यांनी काम केलं अडचणीच्या काळात, ही सगळी मंडळी आजही माझ्याबरोबर आहे आणि मला एक खात्री आणि विश्वास आहे की ही लोकसभेची निवडणूक मी निश्चित अतिशय चांगल्या मताच्या फरकाने निवडून येणार.
थोडं मागे हो ना, पाय लागतंय.
पण सर, तुमचा जो प्रतिस्पर्धी आहे त्याला राजकीय वारसा असलेला घराणं असं म्हटलं जातं. मागच्या सात टर्म त्यांचे आजोबा जे आहेत ते खासदार होते, त्यानंतर एक टर्म ते सुद्धा खासदार राहिलेले आहेत. हे आव्हान तुम्ही कसं पाहताय?
वारशाचा इथं चालत नाही. शेवट जनतेमध्ये सहभाग काय, जनतेने जर एखादी निवडणूक हातात घेतली तर परिवर्तन हे अटळ असतं. माझ्या प्रत्येक निवडणुका ह्या ज्यांना राजकीय वारसा आहे, वारसदारांच्या विरोधातच निवडणुका लढवलेल्या आहे, प्रस्थापिताच्या विरोधात, पण ह्या सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने, आधाराने ह्या सगळ्याच्या सगळ्या निवडणुका आजपर्यंत मी जिंकून आलेलो आहे. त्यामुळे ही निवडणूकसुद्धा सर्वसामान्य मायबाप जनतेच्या आशीर्वादाने, त्या सर्वसामान्य जनतेच्या ताकदीने ही निवडणूक मी निश्चित निवडूनच येणार.
सर, काल पारनेर तालुक्यात हाय व्होल्टेज ड्रामा काल रात्री पाहायला मिळाला.
या यापूर्वी तुम्ही निवडणूक लढवल्या आहेत.
तुमच्या कार्यकर्त्यांच्या विरोधातही गुन्हा दाखल झालेला आहे, तर भाजपच्या तालुकाध्यक्षाच्या विरोधातही गुन्हा दाखल झालेला आहे. तुमच्या कार्यकर्त्यांकडून पैसे.
तुम्ही पाहिलं असेल, निवडणूक सुरू झाल्यानंतर ह्या निवडणुकीचं एक चित्र आहे, धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती. यांनी प्रत्येक ठिकाणी धनशक्तीचा आणि बळाचा वापर करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे या मतदारसंघाने आत्तापर्यंतच्या राजकीय कालखंडामध्ये कधी इतका पैशाचा पाऊस पाहिला नसेल, एवढा अमाप पैशाचा पाऊस या मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला. काल माझ्याच तालुक्यामध्ये भाजपचा कोण पदाधिकारी त्याच्या गाडीत आठ नऊ लाख रुपये सापडले. त्याचबरोबरीने शिवसेना शिंदे साहेबांच्या गटाचा तालुका प्रमुख वनकुट्यात त्याला सुद्धा लोकांनी सापडवलं, त्याच्याकडे पैसे सापडले. पण शेवट किती पैसे वाटले, काही वाटले, तर ही निवडणूकच जनतेने हातात घेतलेली आहे. आणि ज्या प्रशासनाचा तर इतका गैरवापर केलेला आहे, म्हणजे प्रशासनाच्या गाड्या त्या म उमेदवार असो किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना सोडवायला जर जात असेल तर याच्या इतकं राजकारणात मी आतापर्यंत वाईट पाहिलं नाही. म्हणजे काही तर माझ्याकडे असे रेकॉर्डिंग आहेत पोलीस प्रशासनातील एल सी पीच्या, विशेष करून एल सी पीच्या काही कर्मचाऱ्यांचे, निलेश लंकेंना जर तुम्ही मतदान केलं तर आम्ही तुमचे धंदे चालून देणार नाही. तर ठीक आहे, हे सत्ता हे काही कोणी अमरपट्टा घेऊन आलेलं नसतं. रावणाचा, अहंकारी रावणाचा सुद्धा शेवट झालेला आहे आणि राजकारणामध्ये कोणी अमरपट्टा घेऊन येत नसतं. त्यामुळं हे ह्या गोष्टीला सुद्धा ही मतदारसंघ माझा मूठमाती दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
पंचेचाळीस दिवसांचा मोठा अ, वेळ जो आहे तर तो प्रचाराला मिळाला. कसा प्रतिसाद होता, काय काय अनुभव आले?
मी आत्तापर्यंत अनेक निवडणुका मी स्वतः लढवल्या, अनेक निवडणुकामध्ये मी नेतृत्वाची भूमिका घेतलेली होती, पण मला ह्या निवडणुकीमध्ये एक इतका अतिशय वेगळा अनुभव आला. तो म्हणजे असा, मी एखाद्या गावात माझं शेड्यूल बनवलेलं असल्यानंतर जर रात्रीचा आठचा टायमिंग दिला, तिथं बारा वाजता एक वाजता गेलो तरी हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी लोकांनी उत्स्फूर्तपणे माझं स्वागत केलं. स्वागत केल्यानंतर प्रत्येक गावात गेल्यानंतर लोकांनी लोकवर्गणीसुद्धा मला या निवडणुकीच्या माध्यमातून दिली. म्हणजे याचा अर्थ असा की हे ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली निवडणूक.
अ, आज मतदान होतंय, काय वाटतं?
काय लीड किती असेल?
आज या या सगळ्या या राजकीय कालखंडाचा आजचा हा मतदानाचा शेवटचा टप्पा.
लीड कितीचा असेल?
लीड म्हणजे मी सांगितलं होतं एका कार्यक्रमात सांगितलं होतं, कम से कम दो लाख.
Thank you. चला.